खूप असा रोहन नावाचा खेळाडू, जर्सी नंबर 5. आमचे रेफरी युवराज राठोड यांचे अभिनंदन. रात्रीचे 12:30 वाजले आहे, तरी पण आमचे रेफरी झोप नाही आली. Jersey number 9, UV.
Champion player.
The champion player. बघूया. Raider out. 1 point Dahiphal. Start. परत एकदा रोहन 8 नंबरच्या जर्सीमध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
ओ, खूप असा भरपूर ॲग्रेशन दोन्ही टीममध्ये. हा पॉईंट, 1 पॉईंट दहीफळ. शुभम, शुभम, ध्यान राहू दे बाळा. प्रशांत. असा आमचा रेफरी अग्रेसिव्ह. आमची रेफरी हाफ चड्डीवर. आमचे गोपा.
आमचे गोपाळ्या इकडे या. टायगर ग्रुपचे अध्यक्ष. थंडीमुळे असा हात. आमचे शब्द. आमचे डेब्युटंट कमेंट्रीवाले कृष्णा पवार, तुमच्या समोर दोन शब्द कमेंट्रीमध्ये.
परत एकदा ईव्ही बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
आनंद भुशा काय करतोय?
Raider safe 1 point. Raider safe 1 point. Khorad Sawangi.
Rohan नावाचा खिलाडी आपल्या टीमसाठी काय करतो? हाफ चड्डी.
आता.
सामने चालू आहे स्टेडियम मध्ये.
अत्यंत महत्त्वाचा हा सामना पहिल्यासाठी खेळत आहे. शेवटचा मॅच चांगल्या पद्धतीने, चांगल्या रीतीने पार पडत आहे. खोराड सावंगी 1 पॉईंट. परतूर तालुका आणि मंठा तालुका यांच्यामधला हा होणारा सामना येथे आज या हत्ता या ग्राउंडमध्ये संपन्न होत आहे.
खरं तर जेव्हा शिवणीवाल्याचा आणि खोराड सांगवीवाल्याचा जेव्हा विकोल झाला होता, त्यावेळेला दोन्ही टीमनी खूप मेहनत केली आणि त्यांच्यामधून एक बाद झाला. मित्र हो, कोणताही खेळ खेळायचा असेल तर त्यावेळेला आपल्याला प्रॅक्टिस पाहिजे. प्रॅक्टिसशिवाय आपल्याला काहीच करता येत नाही. आणि ज्या पद्धतीनं आपण बाहेरगावी खेळायला जातो त्यावेळेला खोराड सांगवीवाल्यांनी एक पॉईंट घेऊन गेलेला आहे आपल्या टीमसाठी. बघूयात हा 33, जर्सी नंबर 33 हा खेळाडू आपल्या टीमसाठी किती महत्त्वपूर्ण ठरतोय. शेवटचा हा सामना खूप चांगल्या पद्धतीने संपन्न होतोय. खरोखरच हा रेडर म्हणजे मी सुरुवातीपासून सांगत आलोय, हा रेडरला चॅलेंज नाही. सगळ्यात महागडा खोराड सांगवीचा हा प्लेअर. ज्यावेळी हा खेळाडू रेडर मारायला जातो त्यावेळेला आणि raider shape 2 point Khorad Sangvi. 33चा हा खेळाडू आपल्या टीमसाठी किती महत्त्वपूर्ण ठरतोय. हाफ टाईमचे फक्त 1.5 मिनटं राहिलेले आहे. थंडीचा कडकडा इतका कमी होईना. Raid shape 1 point to Dahiphal. बघूयात हा खेळाडू, 9 नंबरचा हा खेळाडू आपल्या टीमसाठी खूप चांगल्या पद्धतीने रेडरशिप करतोय. Raid shape 1 point Khorad Sawangi. Second last entry का? याच्यानंतर होणारी सेकंड लास्ट एंट्री असेल ह्या सामन्याची. याच्यानंतर थोड्या वेळात 10-15 मिनिटात बक्षीस वितरणाचा प्रोग्राम होईल.
आमच्या गावातली मंडळी, गावकरी मंडळी, तांड्यातली मंडळी शेकोटी करून 1 + 2 = 3 point Khorad Sawangi. Second last entry आहे हाफ टीमची, हाफ टाईमची. बोलता पण नाही झालं, एवढी थंडी वाढली. असं वाटायला कुठेतरी बर्फच पडून गेलाय. हाफ टाइम टाइमपास करण्यात काही मजा नाही राहिला आता, कारण आम्हाला पण भुका लागल्या, झोपायचं, आम्हाला गरम व्हायचं. चांगल्या पद्धतीने हा सामना इथे समाप्त होत आहे. काही मिनिटांमध्ये ज्या पद्धतीने आपण एक आठवड्यापासून या ग्राउंडच्या पाठीमागे लागलो होतो, त्यावेळेला ग्राउंड हा व्यवस्थितरित्याने परिपूर्ण झाला आणि आपल्याला हा सामना घेण्यासाठी आपण सक्सेस झालो. बघूयात हा खेळासाठी भरपूर बघूयात. अरेलेशे 1 पॉईंट दहीफळ. वारंवार सांगत असतो, हा खेळाडू जो आहे खूप वेगळा, चंचल, सगळ्या गोष्टी आहे या खेळाडूमध्ये. या खेळाडूने आम्हाला बरंच काही या रेफरीसाठी सहकार्य केलं आणि खोराड सावंगीने एक पॉईंट आपल्या टीमसाठी आणलेला आहे. दहीफळ हा रेडर बघूयात आपल्या टीमसाठी. आणि थंडी आहे, बर्फ आहे का काय हेच काही कळेना झालंय. थंडीचा कडकडाट आता खरा चालू झालेला आहे. अजून 10-15 मिनिटात आपला सामना संपून जातो. आता पुढच्या वर्षी, नवीन वर्षी 2025, 10-15 दिवस राहिले 25ला.
किती टाइम झाला भाऊ? हा, शेवटचे 6 मिनिटं बाकी आहे. बघूयात खोराड सांगवीवाले आपल्या टीमसाठी शेवटच्या मॅचसाठी. हॅलो, धायपळचा हा खेळाडू बघूयात आपल्या टीमसाठी किती महत्त्वपूर्ण ठरेल. बोनससाठी किती प्रयत्न करतो हा खेळाडू आपल्या टीमसाठी. सगळे
Hello hello.
खोराड सांगवीचा हा खेळाडू जर्सी नंबर 9. यानंतर थोड्या वेळात बक्षीस वितरण होईल. तांड्यातील आणि गावातील मंडळींना विनंती करतो, जाग्यावर थांबायचं आहे. आमच्या गावकरी मंडळीच्या हस्ते आमच्या या विनर टीमला 1 2 3 4 यांना सगळ्यांना गावात तांड्यातील मंडळीच्या हस्ते यांना बक्षीस द्यायचं आहे. टाइम कार्यक्रम होईल. तांड्यातील मंडळींना विनंती आहे, जागेवर थांबायचे, कारण त्यांच्याच हात आपल्याला त्यांच्या हातातून बक्षीस या विनर टीमला द्यायचं आहे. हॅलो, बस 10 मिनिटं मारो. बघूयात घरचे पण फोन चालू झाले आता, कधी येतो कधी येतो.
खोराड सावंगीचा हा प्लेयर खरंच खूप महत्त्वपूर्ण ठरला. बघूयात आपल्या टीमसाठी दहिफळचा हा खेळाडू, परतूरचा खेळाडू बोनस मारण्यासाठी खूप धडपड करतोय आणि टाइम आउट. उमेश भाऊ, टाइम चालू करून दे. थंडीमध्ये काहीच कळाना कोण काय बोलायला आणि काय नाही. कान असे भुरभुर वाजायला आले ते. असं वाटायला बर्फात आंघोळ केली आपण. शेवटचा सामना हा चांगल्या पद्धतीने, चांगल्या रीतीने संपन्न होतोय. खरोखरच ह्या दोन्ही टीमला यांचं खरंच अभिनंदन, स्वागत करेल, कारण ह्या टीमने खूप काही टीम मागे टाकून समोर गेलेले आहेत. हॅलो. यानंतरचा खोराड सावंगी 2 पॉईंट, रेड्या शेप 2 पॉईंट. हॅलो, बस, हा, 10-15, आधा घंटा लागेल. 1 वाजता आरोज, आरोज ना, हे ना. Second last entry. चलो, खोराड सावंगी विन झालेली आहे. तसेच आपल्या आपल्या जागेवर स्थापन व्हायचंय, थांबून जायचंय. सचिन चव्हाण, लखन भाऊ जाधव यासमोर. महाराज, खाली बसून घ्या. दहिफळवाले, खोराड सावंगीवाले.